खास थंडीच्या निमित्ताने इथे आज मी ताज्या मटारचा रस्सा तयार करून घेतलेला आहे किंवा मसाला वाटाणा हा पण तुम्ही म्हणू शकता याला. अतिशय रुचकर लागतो खाण्यासाठी, जरूर करून बघा. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. तर हा रस्सा, मटारचा रस्सा कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'srecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या हिवाळा चालू आहे. हिवाळ्यामध्ये मंडईमध्ये वेगवेगळ्या भरपूर भाज्या आलेल्या आहेत. तर ह्या भाज्यांमध्येच ताजा मटार देखील टपोरा असा छानपैकी ताजा मटार सुद्धा मंडईमध्ये भरपूर मुबलक प्रमाणात आलेला आहे. तर म्हटलं चला आज आपण करूयात ह्या मटारची भाजी किंवा मटार मसाला. तर अतिशय सुंदर होतो चवीला. तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. अतिशय रुचकर लागतो. तर चला मटार मसाला कसा करायचा पटकन सुरुवात करूयात. तर आता मटार मसाला तयार करण्यासाठी गॅसवरती एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर तेल आधी छान गरम होऊन देऊयात आपण. आता तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरं मस्तपैकी छानपैकी फुललं पाहिजे तर त्याची चव खूप छान उतरते. त्यानंतर इथे काही खडे मसाले मी घेतलेले आहेत. यामध्ये 2 वेलची, 1 तमालपत्र, 3 ते 4 काळी मिरी, 2 छोटे दालचिनीचे तुकडे आणि 2 ते 3 लवंगा घेतलेले आहेत. तर हे खडे मसाले या तेलामध्ये घालून घेऊयात आपण आणि साधारण 30 ते 40 सेकंद या तेलासोबत फ्राय करून घेऊयात. तर आता हे 30 ते 40 सेकंद परतून झालं तेलावरती की इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर हा कांदा घालतीये आणि छानपैकी आपल्याला ना सोनेरी रंगावरती हा कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे. गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. तर आता कांदा परतत असतानाच यामध्ये साधारण 1 चमचा इथे मी आलं लसूण पेस्ट घालतीये. साधारण 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतलेलं आहे. तर ह्या कांद्यासोबत ही आलं लसूणची पेस्ट सुद्धा छानपैकी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आता आलं लसूण पेस्ट सुद्धा छानपैकी इथे परतून झालेली आहे. बेसिकली लसणाचा कच्चेपणा आपल्याला ह्याच्यामध्ये घालून टाकायचा आहे, म्हणून परतणं अतिशय गरजेचं आहे. कोणत्या पण भाजीची चव परतल्यानंतरच छान लागते. तर आता हे परतून झालं आहे साधारण 2 ते 3 मिनिटं. यामध्येच आता घालते मी एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. ही मिरची देखील ह्याच्यात घालून घेतेय. ही सुद्धा छानपैकी आपण परतून घेऊयात.
आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काही बेसिक मसाले. तर इथे साधारण पाव चमचा हळद घालतीये. त्यानंतर यामध्येच घालतीये मी 1 मोठा चमचा धन्याची पूड, अर्धा चमचा जिरे पूड. त्यानंतर इथे घालतीये काश्मीरी रेड चिली पावडर साधारण 1 मोठा चमचा. त्याच्यानंतर अर्धा चमचा घालतीये लाल तिखट, जे की तिखटाला आहे, तिखट लाल तिखट घालतीये. त्यानंतर 1 मोठा चमचा यामध्ये घालतीये गोडा मसाला. गोडा मसाला तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ठेवणीतला कोणताही मसाला घातला तरी चालेल किंवा गरम मसाला जरी घातला तरी सुद्धा चालू शकतो. तर आता हे मिक्स करून घेऊया छान. मस्त का सुंदर सुगंध येतो या मसाल्यांचा. आता एक साधारण 2 मिनिटं तरी छानपैकी आपण हे परतून घेऊयात. तर आता हे छानपैकी परतून झालेलं आहे. कलर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. तर आता इथे 2 टोमॅटोचं मी 2 टोमॅटो बारीक मिक्सरला फिरून घेतले, त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. तर ही प्युरी घालती यामध्ये, मस्त मिक्स करून घेऊयात हे. आणि एक साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे टोमॅटोची प्युरी छानपैकी शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत मसाल्यांना वरती असं तेलाचं तवंग सुटत नाही तोपर्यंत. आता यामध्येच टोमॅटो शिजायचे आहेत म्हणून यामध्ये घालतीये चवीनुसार मीठ. हे देखील मिक्स करून घेऊयात आणि हे छानपैकी थोडंसं शिजावं आणि खाली मसाले आपले जळू नयेत ना, म्हणून इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर थोडंसं गरम पाणी यामध्ये घालतीये. असं केल्याने एक तर मसाले जळत देखील नाहीत खाली लागून आणि छानपैकी परतले देखील जातात. तर हे बघा, आता ह्याला छानपैकी तेल सुटेपर्यंत आपण छानपैकी परतून घेऊया. तर आता हे मसाले परतत असतानाच यामध्ये पाव चमचा मी हिंग घालतीये. तुम्ही जेव्हा मी फोडणी केली तेव्हा हिंग घातला तरी सुद्धा चालेल किंवा असा वरतून जरी घातला तरी सुद्धा चालू शकतं. आता हे छानपैकी परतून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी असा तेलाचा तवंग वरती आलेला आहे, म्हणजेच आपले मसाले आणि टोमॅटोची प्युरी देखील छानपैकी शिजवून तयार आहे. इथे बघू शकाल इथे तुम्ही. आता या स्टेजला ह्याच्यामध्ये घालतीये मी ताजा मटार. तर इथे साधारण अर्धा कप मी ताजा मटार घेतलेला आहे. तर हा ताजा मटार ह्यामध्ये घालून घेतेय. मस्त मिक्स करून घेऊयात. काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. आणि 2 मिनिटं ताज्या मटार सोबत आपण हे थोडंसं शिजवून घेऊयात.
तर आता साधारण 2 मिनिटं ताजा मटार ह्यामध्ये घालून मी परत एकदा परतून घेतलेला आहे. तर आता यामध्ये घालतीये मी गरम पाणी. गरम पाणीच घाला म्हणजे भाजीची चव पण छान लागते आणि जो कलर उठून येतो ना, आपण काश्मीरी रेड चिली पावडर घातलेली आहे त्यामुळे, तर त्याच्यामुळे कलर सुद्धा छान येतो. आता तुम्हाला कितपत पातळ हवी आहे ग्रेव्ही, दाटसर हवी आहे त्या हिशोबाने ना ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आम्हाला थोडीशी पातळसर आवडते म्हणून मी जरा पाणी जास्ती घालतीये. हे बघा. आणि आता इथे यामध्ये घालतीये मी चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालून झालं की यामध्ये थोडासा गूळ घालतीये, कारण टोमॅटोमध्ये आंबटपणा असतो, ॲसिडिटी असते, तर ती बॅलन्स आउट करण्यासाठी इथे गूळ घालतीये. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. तर हे मिक्स करून घेऊयात छानपैकी आपण आणि झाकण ठेवून एक साधारण 10 मिनिटं तरी आपण छानपैकी दणकून उकळून घेऊयात. तर आता एक साधारण 10 मिनिटं छानपैकी हा रस्सा मी छानपैकी असा दणकून उकळून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतोय ऑलरेडी. पण आता ह्याला अजून एक बाइंडिंग येण्यासाठी ना, तर इथे 2 ते 3 चमचे ना मी भाजलेल्या दाण्याचा कूट घालतीये. संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घाला वाटला तर घाला, नाही घातलं तरी चालेल, किंवा ह्याच्याऐवजी तुम्ही बेसन भाजून जरी घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. फक्त एक या भाजीला एकसंधपणा यावा म्हणून मी दाण्याचा कूट घातलेला आहे. हे बघा, दाण्याचा कूट घातल्या घातल्या ह्याला एक छानपैकी दाटसरपणा आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, किंवा मग बेसन घाला. तर आता हे आता झाकण न ठेवता आपल्याला छान दाट होईपर्यंत एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण न ठेवता इथे भाजी छानपैकी मी उकळवून घेतलेली आहे. बघू शकाल तुम्ही, सुंदर कलर आलेला आहे आणि गरम पाण्यामुळे हा कलर एकदम असा म्हणजे ना निखरून वरती येतो, बघू शकाल इथे तुम्ही. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालतीये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस आता बंद करून घेऊया आणि ही भाजी छानपैकी सर्व करून घेऊया. तर ही मटार रस्सा किंवा मटारची भाजी इथे मी छानपैकी सर्व करून घेतली आहे. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. मस्त दिसतीये, कलर सुद्धा, कलर टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.